सोपी गोष्ट साधू महात्मे सांगतात, एवढ्या खडतर यातनेतनं तुम्हा आपण बाहेर आलो आणि देवाला कौल करार केला, देवा मला एकदा या दुःखातून निवृत्त कर, मी तुझे दिलेले हात टाळी वाजवण्यासाठी वापरेल, तुझे दिलेले डोळे तुझ्या सूक्ष्म स्वरूपाला पाहण्यासाठी वापरेल, तू दिलेले कान तुझ्या भजन कीर्तनात बसून ऐकण्यासाठी वापरेल. सगळ्या इंद्रियांना कामं लावली आणि तिथे मात्र त्याने गयावया केली, बाहेर आला. पण फाटा आला म्हणले, फाटा फाटाच म्हणले ना, तोया झाला फाटा बाधिकेचा. आम्ही रस्त्याने येताना आमचे भाऊसाहेब ड्रायव्हिंग करत होते आणि गाडीत एकदम जोरात आवाज आला. हा, कसा आवाज आला? सगळ्यांचे ओसुलले, आपली गाडी गई म्हणतो. पण विचार केला गॅस निशे नाही, पेट्रोल निशे झाली. म्हटलं साईडला घ्या. आणि पाहिलं तर मागच्या गाडीचे फुटले, आमचे फुटले. पर्याय तरी दचक लोक राहिलो. पाचीन पाची दचक न जाते गौत म्हणतो बा, ते राहत कीर्तन घे. संत महात्मे म्हणतात कुठला क्षण केव्हा कधी कसा येईल गॅरंटी नाही. आणि अशा क्षणामध्ये तुम्ही आपण फाटा पाडून घेतला, देवाला विसरलो, देवाकडे पाठ केली आणि संसाराकडे तोंड केलं. कोणाकडे? हा आर संगत संसार देख राहिलो आपण. चोख कसा चोख. पण संत महात्मे म्हणतात तो चोख नाही. साधू संत अबाधित सिद्धांत मांडतात, तुम्ही जे जे कर्म करता त्याच्यात परिपूर्ण पापही नाही आणि परिपूर्ण पुण्यही नाही. सिद्धांत मांडून सांगणारे संत सांगतात कर्म धर्म न होती सांग, ते परिपूर्ण होत नाहीत. कर्मही परिपूर्ण होत नाही आणि धर्मही परिपूर्ण होत नाही. उन्या अंगे पतन, ते कितीही केलं तर त्या ठिकाणी उन्हापूर आहे आणि त्या ठिकाणी तुम्हा आपल्याला पतन आहे. आणि त्या पतनाच्या रस्त्यावर जर आपण चाललो तर संत महात्मे म्हणतात बाबा फायदा होणार. फायदा करायचा असेल तर आम्ही सांगतो ते करा. आम्ही काय सांगतो? एकच सांगतो, या प्रपंचाला झाडून टाका. जा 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 तुम्ही झटका रे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही रे रावण गुरु पदी लटकारे. राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल सुटकारे. हो राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल सुटकारे. हो जा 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 तुम्ही झटकारे. जा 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 तुम्ही झटकारे. रावण गुरु पदी लटकारे. राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल. काय म्हटलंय? जा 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 तुम्ही तुम्ही थोडा टाइम कीर्तन आपट नक्की झटकारे करशाल, पण आई नाही झटकांचा. जा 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 तुम्ही झटकारे, जन्म मृत्यूचा चक्कर झटकायला सांगितला. आणि राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल सुटका. आम्ही त्या पान गल्लावरनं गुटखा खाई राहिलो, पण हा गुटखा काही लेवायला तयार. पण साधू महात्मे सांगतात की बाबा, गुरु विना कोण बतावे बाट, बडा बिकट है यमघाट. भ्रांती की बाडी नदिया, बीच में पवन को घाट. इतका पवन येतो, इतका सोसाट्याचा विषयांचा वारा येतो, माणसाची गयावया करायची सुद्धा सोय येऊ देत. इतक्या भयंकर असलेल्या विषयांच्या वाऱ्यामध्ये तुम्ही आपण लटकतो, पण साधूकडे जाऊन तो गुटखा घेत नाही. साधू महात्मे म्हणतात गुटखा घ्यावा लागेल आणि त्या रामनामाच्या गुटख्याने तुम्ही आपण तरुण जाऊ, यात संदेह नाही. विठ्ठल. सोपी सोपी रीत आहे आणि सोप्या रीतीने आपल्याला परमार्थ करायचा आहे. तुम्ही आपण शेतकरी कुळात जन्माला आलेलो आहोत. तुमच्याकडे याच्या शेवटच्या महिन्यात पेरणी करता का?
करता नाही? कधी करता? सात जून, आठ जून, दहा जून वल उदेतस का कोल्हा मान देतस? वल उदेतस. नुसती वलच उदेतस का वाफे बी येऊ देतस? वल भरपूर वहिनी दोन दिन मा वाफे होणं आणि मग पेरतस नाही का? आणि पेरी सण असं फोकेल नगद पेरतस का पांबेर मा पेरतस? आमनी भक्ती फोकेल नगद चाल राहिली आणि बिगर वाफे येल, वाफ नाही काही नाही. यमन माया मावलेसली विचारस तुम्ही त्या कुल्लाया कुल्लाया करतस का? थंडा पाणी मा चीक टाकतस का? हा, कुल्लाया कोणीच बनावत नाही वाटतं तुम्हाला गावमा. गरम पाणी मा चीक मोडतस, ते चाटू गई चाटू गई बट्या गठोया मोडतस, बिगर गठोया मोडेल कुल्लाया बरोबर येतील.
नाही.
आणि जर गठोया स्वाल्या बनाय ते नवरदेव बी खास नवरी बी खास असे राहतीस नाही. ज्याप्रमाणे तुमच्या आपल्या जीवनामध्ये सगळा संसार अगदी तंतोतंत बाल बरोबर इकडा टिक्का सुद्धा वाकडा तिकडा चालत, तद्वत साधू महात्मे म्हणतात की भक्तिसूत्र सुद्धा त्याच पद्धतीचं आहे. ज्या पद्धतीने शेतकरी आपलं पीक पेरतो, शेतीला वाफावर येऊ देतं आणि वाफावर आल्यानंतर तिफन साधनाने पेरणी करतो. परत नुसत्या पेरणीवर राहत नाही तर त्याच्या मागे एक आऊत राहतं, त्याला काय म्हणतस? हा, डांख्या.
डांख्या
डांख्या काय काम करत? बघत गुमाडा ना.
डागान जा जाकान जाकान
हा, आमना डांख्या बघत गुमाड राहिला दिसत. संत महात्मे म्हणतात की त्याला झाकून टाकावं लागतं. आणि दाखलला पोरेस नगत घडी घडी कोरी देखतस का तुम्ही? सकाळी पेरन संध्याकाळी कोरी कोरी देखतस नाही. कितला दिन मग जातस देखाली टोप कवे काढस तो. मूंग होईते दोन दिन मा, उडीद होईते चार दिन मा, बाजरी होईते सात दिन मा. माप एक बिगर माप नाही, माप आहे ना, बिना मापनं ते टोप सुद्धा वर काढत नाही.
नाही.
आणि आम्ही भक्तीनं टोपणी गेले का मग अजून भक्तीनं माप बी माहित नाही, पेरतच कशी ती बी माहित नाही, कोण पेरस पेरणार बी दिसत नाही. हा, संत महात्मे म्हणतात माझ्या गुरुने मला गबाई नेले एकांत
नेले एकांत ज्ञान
आणि ज्ञानाचा बाग लाविला कुठे?
हृदयात.
माझ्या गुरुने मला गबाई नेले एकांत, ज्ञानाचा दीप मला लाविला हृदयात. ज्ञानाचा दीप माझा लावेला हृदयात.
हो माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, ज्ञानाचा बाग लाविला हृदयात, ज्ञानाचा बाग लाविला हृदयात.
हो, हृदयामध्ये ज्ञानाचा बाग लावावा लागेल, एकांतात जावं लागेल, ज्ञानाची पेरणी कानात करावी लागेल. कानात पेरणी केली, नयनात उगवण झाली, मन पवन एक करून, हो मन पवन एक करून, मला वेडच गेल भरून. शेतीचं वेड भरतं शेतकऱ्याला, माहिती आहे ना? कितली का बिकट परिस्थिती होय ना, व्याज ना काढसू पण पेरणी सोडवू. हा, येड भरायला पाहिजे शेतीनं सुद्धा. आणि जे येड नाही त्या वावर मग कुसाई राहतात. काय राहतात? हा, नाही ते तो काय म्हणतोस तो एवढं मोठं कणीसवाला किल्लू. हा, किल्लूने सुक्काई होई ते त्याला येड भरायल नाही. आणि ज्यांना हृदयमा विषय रूपी किल्लू आणि सुक्काई त्याला काय भक्तीनं वेळ होई मग त्याला बी भक्तीनं वेळ होणार नाही. साधू महात्मे सांगतात वेळ भरलं गेलं पाहिजे. आणि ज्या वेळेला वेळ भरत त्या वेळेला काय परिस्थिती राहते, त्या परिस्थितीचा जर विचार केला तर ती परिस्थिती अगदी वेगळी राहते. सोपी गोष्ट सांगतो, अजून सोपं करून सांगतो. तुमना गावाला दरवाजा शे का? दर्जा शे ना? गाडी तटेच थांबस काही असती नाही, बंद होई घ्या. पण जो थांबेत तो बाई बट उपटशे मग काय सांगे मग माणूस. पण स्टँड ती होई ना एसटीच ना. नाही बा, असा अंदाजे कस काय तुम्ही बाहेर बी नेऊन देवा आणि गाव ना नाही ना लबाड आहे बाबा आवाजानं. मग गावाला दरवाजा नाही, इथला फफटा मार्क्स जाणं पडत. संत महात्मे सांगतात आज आपल्या या पुण्यक्षेत्रामध्ये भागाई गेल्या किती दिवस झाले?
दहा दिवस पूर्ण झाले, आज अकरावा आहे नाही का? अकराव्या दिवसात येणारे पाहुणे रावडे येत होते. पहिल्या दिवशी जे पाहुणे रावडे आले त्यावेळेला आईच्या सुनबाई बी बाहेर गावावरनं आल्या असतील, आंबणेरवरनं आल्या असतील नाही का, आणि लेक सुद्धा आली असेल. आता लेक आणि सूनमध्ये फरक असेल का नाही रडण्यात? हा,
सासूसाठी आईसाठी रडे लेक,
आईसाठी रडे लेक,
आईसाठी रडे एक,
आईसाठी रडे लेक,
भाव अंतरीचा एक, भाव अंतरीचा एक,
भाव अंतरीचा एक, भाव अंतरीचा एक, भाव अंतरीचा एक, भाव अंतरीचा एक.
सासूसाठी रडे सून,
सासूसाठी रडे सुना,
सासूसाठी रडे सून.
सासूसाठी रडे सुना,
भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न.
भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न, भाव अंतरीचा भिन्न.
इथे तसं नव्हतं. आटी त्या पुनावाला म्हणे आम्ही लई जा सुद्धा आजीले नाही, या म्हणे आम्ही लई सुद्धा आजी. आटी वेगळं होतं. पण अलीकडची गोष्ट सांगतो, ज्याप्रमाणे आईसाठी रडणारी मुलगी धावा कावा करत मात्र आईकडे येते, तिला स्वतःची सुद्धा शुद्ध राहत नाही, पण सुनेला मात्र सगळी शुद्ध राहते. चप्पल नीटनेटका काढी, पिंट्या थैली मागला घरमा जाऊ दे, कोण सांगी सून. पण आंडेर मात्र तर सांगत नाही, चेटाड द्या मला मन माईल भेटू नाही का. ज्याप्रमाणे लेकीचं प्रेम आईशी जसं असतं ते जसं मात्र एक दुसऱ्याला त्या चुंबकावानी जवळ आणतं, तद्वत देवाचं आणि तुमचं आपलं प्रेम झालं पाहिजे. जर तसं होत नसेल तर भक्ती कामाची नाही. देवासाठी रडू आलं पाहिजे. कितला जण रडत सकाळी देवपूजा करता करता? अरे टपोरी माळावाला रडत नाही हो. कोण? आमनासारखी टपोरी माळावाला तो सुद्धा रडत नाही देवारान पुढे. मायन्यान कधी कसं होईल? हा,
देह जाओ अथवा राहो,
जाओ अथवा राहो,
देह जाओ अथवा राहो,
जाओ अथवा राहो,
पांडुरंगी डोळ बाहो, पांडुरंगी डोळ बाहो,
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.
हो, साधू महात्मे म्हणतात देह जावो अथवा राहो. एक निका वारकरी होता, निका, एकदम निका. बट गाव दासगु निघनात का जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. आणि निका वारकरी, त्या वारकऱ्याला घरच्या ताईंनी काम सोपलं. म्हणले मी धाब्यावर तोर टाकून येते, तोवर दुधाकडे लक्ष असू द्या. कसाकडे? दुधाकडे. निक्या वारकऱ्याची देवपूजा चालू होती, सगळं आवरलं, फक्त गोपीचंदन टिळा भगवंतांना करायचा होता. आणि अचानक त्या दुधाकडे लक्ष गेलं. कोणाचं?
वारकरी
निक्या वारकऱ्याचं. निक्या वारकऱ्याने त्या दुधाकडे पाहिलं आणि दुधाकडे पाहिल्यानंतर त्या ठिकाणी मात्र आयतं दूध पिणाऱ्या ताई आल्या होत्या. कोण? मांजर. हा, त्या मांजरीला निक्या वारकऱ्यांनी दोन तीनदा हुसकवण्याचा प्रयत्न केला. शू शू शू, मांजर काही हल्ली. निक्या वारकऱ्याने विचार केला, मी तिथपर्यंत पोचत नाही तोपर्यंत माझा देव नक्की पोचेल. कोण पोचेल? इठोबाल उचलन मारी फेक. कोण ले? कोण होता? निका वारकरी. काय केलं? देवले वायाला मांजर, स्वतः काही काही वायाही नाही. कोण होता? आता खरं सांगा, तो देव हे काय बोलणार जाते? देह जावो अथवा दूध जावो अथवा राहो, काय म्हणाल तुम्ही?
देह जावो.
भक्ती म्हणाल? आम्ही लहान असताना बाबा जायचे गावी आणि सांगायचे, भाऊ देवपूजा करून ठेवू जा. आम्ही बी मलता आवल्या देऊ दाखलपणे बरं आते नाही. चार पंधा धरूत आणि त्या गंगाई मग बठा देव टाकू आणि वरतून पाणी वती देऊत. त्यासना दम कुठे ते वरे ये ए भो काढ रे. कोण सांगेत? सांगेत ना.
दगडाचा देव बोलील तो कैचा, दगडाचा देव बोलील तो कैचा.
दगडाचा देवा बोलीला तो कैसा, दगडाचा देवा बोलीला तो,
कोण्या काळी वाचा फुटेल त्याशी, कोण्या काळी वाचा फुटेल त्याशी.
कोण्या काळी वाचा फुटेल त्याचे, कोण्या काळी वाचा फुटेल त्याचे.
ओ दगडाचा देव बोलील तो कैसा, दगडाचा देव बोलील तो कैसा.
दगडाचा देवा बोलीला तो पैसा, दगडाचा देवा बोलीला तो पैसा, बोलीला तो पैसा, बोलीला तो पैसा.
अजून सोपं करून सांगतो. तुम्ही आपण सगळ्यांनी लहानपणी खेळ खेळलेले आहेत. चेंडू खेळलो, हमामा खेळलो, हुतुतुतू खेळलो, कुस्ती खेळलो, कबड्डी खेळलो, आर्वी कारवी खेळलो, या झाडावरतून त्या झाडावर उड्या मारून खेळलो. आता या बाबासले जर सांगाय बट ख्या बुवा, बाबा काय काय खेशात ते लगन नंतर सासरवाडी मध्ये जायला होतो, ते आते जावानी इच्छा वस काही विचारा त्यासले. मरण धरणले मी नातूल वाटलंय होय पिंट्या तू जाईये, मला काही जमावू नाही. सगळे खेळ खेळलो पण अज्ञानवश खेळलो. साधू संत सांगतात जोपर्यंत लेकराला समजत नाही तोपर्यंत आजोबाने लेकराला मंदिरात न्यावं, पण मंदिरातल्या खऱ्या देवाचा परिचय करून देण्यासाठी साधू संतांकडे न्यावं. कोणाकडे न्यावं? हा वळण लावण्यापुरतं त्याला मंदिरात न्यावं, पण ज्या वेळेला त्याला समजायला लागतं की माझा देव खात नाही, पित नाही, बोलत नाही, चालत नाही, त्या वेळेला मात्र साधूकडे न्यावं आणि आतल्या देवाचा परिचय करून घ्यावा. संतांनी सांगून ठेवलेलं आहे, तांब्या पितळाचे बाहुले केले, पाट मांडूनी वर बैसविले, गंध अक्षदा फूल वाहिले, मनी आले ते नाव ठेविले. जे मनात आलं ते नाव. आमची देवांची रीत जर म्हटली ना तर लई खतरनाक आहे. एक आजोबा होते, त्या आजोबांना दररोज पाहिजे राहायचं. काय समजिल्या तुम्ही, ताकद येसते. रोज बाबा लागे रोज. ते बोगन आणि विचार क्या बहीण जवळस जन्माला म्हणे तवयस या काही सोडत मी बी फाशी लायले हो म्हणे आज.
कोणी भोगनानी भोगनानी लागली नी फाशी घे पुंगर पडी. तेव्हा काही बने आजी बी हुशार दिन वसाडी काय कर. एक दिन तो गावमा फिरणार ना
मूर्ती बनवणार,
नाही हो मोडवाला काय कोण गणस. हा
मूर्ती बनवणार.
काही मूर्त्या बनवून घ्या, मूर्त्या तांब्याच्या, पितळाच्या, चांदीच्या, सोन्याच्या. ते नाही बनावत गलीमा, ते गलीमा बनत ते बाजारमात जाणं पडी. एरंडोल, कासोदा, जळगाव, पारोडा, छोटस होईते पारोडा, थोडंसं मोठं होईते एरंडोल, त्यातून मोठं होईते मग राजमल्ल खिचनाच.
जळगाव.
हा मूर्त्या बनवणार ना आजी नऊ एकदम ट्यूब लागणी. अर मूर्त्या बनवा साधन पडेल आपला घरमा आत्महत्या करेल. हा आजी काढलाय नाही म्हणे भाऊ काय काय बनी म्हणे बट बन जाई गणपती, लक्ष्मी, अन्नपूर्णा, लंगड्या देव. कितला देव
चार.
आखो बनतीन म्हणे उर्ण की आखो बनतीन. कितला बनावा बटा देवारा फुल होई गया नवा देवेस. हा ते देव कसाना बनायला होतात. मार पूजा करेत, मार पूजा करेत. ते देव म्हणे नका रे नका रे बाटाडा राहते हाती माटाडू नका रे. काय करतस साधू मा
आता तरी खर बोला, कळला का देव तुम्हाला? आता तरी खर बोला, कळला का देव तुम्हाला?
आता तरी खर बोला, कळला का देव तुम्हाला? आता तरी खर बोला, कळला का देव तुम्हाला?
लाकडाचा देव केला, सुतार त्याचा बाप झाला.
ओ लाकडाचा देव केला, सुतार त्याचा बाप झाला.
सोन्याचा देव केला, सोनार त्याचा बाप झाला.
ओ सोन्याचा देव केला, सोनार त्याचा बाप झाला.
आता तरी खर बोला, कळला का देव तुम्हाला? आता तरी खर बोला, कळला का देव तुम्हाला.
ओ आता तरी खरं बोला, कळला का देव तुम्हाला? आता तरी खरं बोला, कळला का देव तुम्हाला?
कोणीतरी पान उतरेल. संत महात्मे म्हणतात, दगडाचा देव केला वडारी त्याचा बाप झाला, लाकडाचा देव केला सुथार त्याचा बाप झाला, सोन्या चांदीचा देव केला सोनार त्याचा बाप झाला, मातीचा देव केला कुंभार त्याचा बाप झाला. पण संत महात्मे सांगतात, एवढ्यात अटकू नका. एवढ्यात जर अटकले तर मात्र खऱ्या देवाशी नातं जुडणार नाही. नातं जोडायचं असेल तर आम्ही कितीतरी खाणे सुमाऱ्या करतो. मामा कुठला, कुई काय, शेती कितली, पगार कितला, कितलं कमावस, कितल्या खाणे सुमाऱ्या. एक सावा लगन करस चार महिना मग फारकती का व्हायना, पण खाणे सुमाऱ्या कमी होती. आणि देव संगे अनादी काळपासून नातं जुडेल आणि देवनी खाणे सुमारी न करायले.